हे काय, मी आपला Krushna Phadtare आणि आज तो दिवस आलाय. विसापूरच्या कॅम्पला मी निघालोय. हे गाईज, फायनली आता मी निघलोय घराच्या बाहेर आणि मी आता पोहोचलो स्टेशनला. तेजस येतोय, मग बघू आपण.
सूरज, अरे आता असा विषय झालाय, लोकल मध्ये फर्स्ट क्लास असतात. आता कळले ते टीसीने का हाकललंय, टीसीने आम्हाला बाहेर काढलं, निघा म्हणली ती, दुसऱ्या डब्यात जाऊन बसा. असं कुठं असतं का? आता गेले, लय वाईट वाटलं.
15चं तिकीट काढून 90 रुपयाचे तिकीट म्हणून आम्ही फर्स्ट क्लासमध्ये बसलो, पण त्यांनी आम्हाला रिसिव्ह केलं लगेच.
आता आम्ही संमतीपत्रांची प्रिंट आणली ना यांनी, सगळ्यांना उन्हात थांबवलेलं आहे. ते बघ असलो.
लवकर बसता चला, फ्री मध्ये लिफ्ट भेटली मग कसे चढता बाई. तो काय, अशा प्रकारे आपण जिल्हा परिषद शाळेत पोहोचलोय.
इथं एक आहे आणि तिकडे ना शाळा आहे का, शाळा समोर एक बांधलेली व्हाईट कलर.
तेजस, कल्चरलचं काय करणार आहे?
कल्चरल मध्ये गाणं, डान्स सगळं चालतं.
आपल्या कॅम्पमध्ये आपण काय करायचो, तेच सांस्कृतिक मॅडम टॉपिक द्यायचे, आपण आपल्या मनात करायचो, शायरी बियरी, कविता वगैरे, तेच गाणे.
तू चालू कर.
कविता म्हणणार, शायरी करणार.
तू ते शायरी म्हण, मी गाणं म्हणतो लगेच मागच्या मागं, तू डान्स कर.
कोणतं गाणं म्हणणार आहेस?
गाणं कोणतं पण चालतंय. तेरे हवाले.
सुरेश दास आणि Krushna Phadtare. पण आता अशा प्रकारे मला ही भाजी लय आवडते, म्हणून कुणाचा न विचार करता खाणार आहे. ह्याचा डबा असला तरी पण. हे आमचं वाढपी मंडळ आहे. स्माइली. तेजस, आपण कुठं चाललोय सांगतो.
धबधबा बघायला चाललोय.
काय बघायला चाललोय? आटलेला.
अरे डॅम म्हण, डॅम. डॅम.
समुद्र नव्हतं ते, धबधबा होता. भाजीवाला धबधबा नाही, हा भाजे धबधबा आहे, धबधबा. तर गाईज, आता आम्ही चाललोय भाजे लेणीला.
हे बोल.
माझ्यासाठी प्रत्येक गोष्टीत पूर्ण तू, तुझ्यासाठी प्रत्येक गोष्टीत अर्धवट मी. माझ्यासाठी प्रत्येक गोष्टीत पूर्ण तू, तुझ्यासाठी प्रत्येक गोष्टीत अर्धवट मी. नदीकाठी तुझ्या विचारात मी, आणि बघ नदीकाठचा सुंदर सूर्यास्त तू. वा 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 वा.
आता आम्ही आलोय भाजे लेणीत, 29 लेण्या आहेत आणि 25 रुपये तिकीट सांगितलेलं आहे. मला विकलं तर तेवढे घ्यायचं ना.
मला 5 रुपये, 30 रुपये कुठून आणू?
आता आम्ही दमलो.
आपले भाऊ.
आता आम्ही चाललो वरती. यांनी माझे पैसे भरलेले आहेत आणि ओवाळणी म्हणून ह्याच्याच दिले. माझ्या लग्नाची ओवाळणी करायची. लग्नाची काढले ते फक्त ओवाळणी म्हणले. अरे मी काहीच बोललो नाही तर रेकॉर्डिंग आहे.
जुगाड एवढा जुगाड, एक तास आम्ही फक्त तिकिटाच्या पैशाचा जुगाड करत होतो आणि आम्हाला भेटलंय. कोण सांडलंय, कोण सांडलंय, कोणते पडलंय बाबा, लागलं नाही, लागलं नसं एवढं. हे दृश्य डोळ्यात टिपण्यासारखं आहे. चल बाहेर.
कुठे बांधायचा बंधारा इथपासून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळे
चिंगारी सुलग जगी, किले के एक दालन से किलकारी गूंज उठी. शेरनी की कोख से एक बालक ने जन्म लिया, शिवजी ने खुद का अंश वसुधा को भेंट दिया. हर घर में उत्सव, हर पत्थरों में उत्सव, हर पर्वत पर उत्सव, सर्वत्र उत्सव. सबसे पहले साया उस पे आदिशक्ति का पड़ा, सामने एक तेजस्वी शक्तिपीठ था खड़ा, जैसे खड़ी माँ काली पैरों में संसार लिया.
होणार डोंगर राहणार,
सागर शिवाच होणार, हे हित पाय ठेवण्याआधी विचार दुस्ता कर बर. कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार, वाऱ्याचा वनवा कसा.
ताटे घातलाय, मस्त खाणार आहे. तर आता संध्याकाळचं जेवण चालू आहे आणि आपल्याला लो कार्ब्स आहे, घरात नाही म्हणून मी कार्ब्स पूर्ण बंद नाही करू शकत. एनर्जी तर राहायची नाही, उद्या मला ट्रेकिंगला यायचं, मग लो कार्ब्स घेतोय. चलो. अशा प्रकारे जेवणाचा एकदम भारी बेत आहे. मला भात खायचा. काही काही चाललेलं आहे. वाढपे मंडळाची गाय बघून आम्हाला भूक लागली.
हे गाईज, अशा प्रकारे माझं जेवण झालंय. म्हणजे काकडी आणि गाजर खायला इतक्या वेळ लागला की दोन पंक्त्या उठून गेल्या तरी माझे काकडी गाजरच संपत होते. चला, असा विषय. भाई, चप्पल कोणीतरी चोरली राव.
हे काय, आता असं आमचा पहिल्या दिवसाचा एंड झालेला आहे. मस्त पैकी सगळी 12 वाजता झोपल्या ती. सूरजला झोप येत नाही, तो काय म्हणतात त्याला, वटवाघूळ बांधलाय आणि ते जास्त दुखायला लागले. चला,
मी तसं अशा प्रकारे आपला निरोप घेतो आणि झोपायचा प्रयत्न करतो.
हा पहिल्या दिवसाचा असा निरोप घेतो आणि
सकाळी लवकरच भेटू आपण. तोपर्यंत शुभरात्री.
शुभरात्री.
हे गाईज, मस्तपैकी आता सकाळ झालेली आहे. तिथं पाठीमागे बघू शकता, सगळे लाईनी लागलेले आहेत. आपलं काम झालंय आणि खूप थंड वाजतीये. खूप म्हणजे थोडीशी थंडी वाजवते सगळे उठल्या उठल्या. आता काही नॉर्मल आहे. चला, आता ट्रेकिंगला जायचं आपलं पुढचं नियोजन.
हाईट हाईट घेऊन काय करतोस?
स्वच्छता अभियान
स्वच्छ भारत अभियान यह चालू है.
लेके चले हैं.
टमरेल लेके जा रहे हैं. देखो, ये देखो, एक आदमी नहीं, एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है. <laughs> भाई पाड्यावर या. नजर ने नजर को नजर वर केलं, नजर छायची छे.
तिकडून बसा तिथे.
हे महिला बचत गटाचे अध्यक्ष जिंकलेले आहेत अशा प्रकारे.
अशा प्रकारे.
अरे तरी पण आमचा बायसेप त्यांच्यापेक्षा मोठाच आहे. तर हेच काम राहिलं होतं, तर हे करून घेतो. चला,
व्यवस्थित
एवढंच राहिलं, व्यवस्थित धू. हे मित्र पुढे घे, पुढे घे.
लाईन मध्ये उभं राहा.
तो हे गाईज, अशा प्रकारे नाश्त्यासाठी एवढंच राहिलं राह. नाश्त्यासाठी लाईन लावावी लागते, हे मला अतिशय वाईट वाटत आहे. ही एकटी एकटी खातीये आज कुठं. अरे शेअर करून खावा रे.
दिला ना तुला?
हा घ्यायला तयार आहे सर.
जय जय.
आम्ही गड्या डोंगर चराना.
अशा पद्धतीने आपण जंगलातून चाललेलो आहे. वाघ बिबट्या आला.
तुला बघून पळून जाईल.
बस बस बस.
अरे मला नाही घेतलं.
तुला गेलं काय का ना रे?
अरे असे बदकाचे बघा तशी. माणसाने आपल्याला माणूस देवाने आपल्याला माणूस बनवले, माणसं.
आई वाडावर या. तर काय सकाळी हिने माझा पचका केला आहे. प्रतिभा
कॉलेजची तन्वी आहे, तन्वी.
हो.
तो पचका केला, मला आवडला ना. पाठीमागं कोण आहे? हे कोण आहे? हे काय आहे? अरे माझ्या मुली, मला मुली छेडायला लागल्या राव. शी.
हे आता छेडायला लागल्यावर कसं व्हायचं?
हे गाईज, आपण सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये आहोत. ही पुढे तुम्हाला दिसते ती सह्याद्रीची पर्वतरांग आहे. आणि जे इथं दिसतंय इकडं ह्याच्या पाठीमागं विसापूरचा किल्ला आहे. आणि हा जो दिसतोय तुम्हाला, या कडा दिसतोय, हा लोहगड आहे. आणि अशा प्रकारे मी पळतो, मस्त पळतोय, आत्ता पळतोय वरच्या बुडबुड इमारत वर.
मला त्यासाठी मी कुठे गेलो तुम्हाला 2 मिनिटं थांबा, तुम्हाला दाखवतो. बघा, तुम्हाला दाखवतोय मी लिंब घेणार मी. चक्कर आली बिली तर आपण तयारी करून ठेवतो सगळ्या गोष्टींची आणि अशा प्रकारे निघू.
तर हा पुढचा माझा ग्रुप आहे बघा, ज्याने आता हात वरती आहे तो सूरज, हा तेजस आहे आणि ही सगळी आमचे मित्र.
आमची मैत्रीण.
तिचं काय ऐकू नका, तुम्हाला माहिती आहे तिने काय केलेलं आहे. ही माकडं कशी बसला, ही माकडं आमच्याच ग्रुपची आहे सगळी. हे गाईज, आता अशा प्रकारे सगळी येडेगत करतात, अशी वरती पळत चालले आणि मी सुद्धा जाणार आहे.
संपला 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 दम संपला.
असा विषय आता चाललोय, सगळी दमलेली आहेत. ट्रेकिंगच्या नावाखाली प्रत्येक जण 50-50 मीटर बसलाय. आल्यापासून जाव्या बसली.
अरे मुलगी काळाची मुलं भविष्यात काढून राहिले.
यो ना
नुसती माईक मध्ये ओरडतीये.
हा काय म्हणते माहिती का?
माईक पाहिजे तिला.
सगळ्या मुला मुलींना
Hello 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 hello, mic 1 2 3 testing.
नाही नाही असं नाही. हॅलो, सगळ्या मुला मुलींनी 10 मिनिटात सगळ्यांनी माझ्या पुढे यावे.
बंद पडत होतो.
माझा घसा गेला बिचारा.
10 मिनिटात सगळ्यांनी माझ्या पुढे यावे, नाही तर मी सगळ्यांना नाचवीन.
ए डायलॉग मारवायला पाहिजे तुझा.
काय काय म्हणत होते त्याच्याही?
ब्लॅक शर्ट बाजूला हो, बाजूला हो. लाईन लाईन करा, लाईन करा.
अरे कधी पळत आले? अरे हे महिला बचत गटाचं आहे नाही अध्यक्ष तो बघ असं येडा येऊ फोटो काढायला.
ए थांब रे, काढ.
हे काय आता ते पाठीमागचं तुम्ही दृश्य बघू शकता. हे असं नेचर मी भरपूर वेळेस ऐकलंय किंवा बघितलंय सुद्धा रील्स मध्ये.
तर काय हे जे कुत्रं दिसतंय ते माझ्यासोबत रेस लावतोय, त्याला माहिती आहे ते जिंकणार नाही, तरी पण माझ्यासोबत रेस लावतोय, त्याला पटलं पाहिजे. बाबा पुढे त्याचे दोन मित्र थांबलेत, मी त्यांना बी हरवणार.
माझ्या ग्रुपचे सगळे वाईट आहे. मयुरी तर खूप वाईट आहे, ती मला सोडून गेली. अरे काय संबंध? अरे मी कोणत्या मी मयुरीच्या शेजारी होतो. मला मयुरीची किती केअर करतोय मी. हा, ती प्रांजल जवळून बी बघत नाही.
आम्ही आलो.
सगळ्यांचं नाही, आमचं सोडून.
ह्यो जंगली माणूस आहे, आधी मानव.
व्हिटॅमिन सी असं सिट्रिक ॲसिड असते. आणि आता मी डिहायड्रेट झालोय आणि मला टायर्ड फील होतोय, म्हणून मी लिंबू खातोय.
तिथे विहिरीचा एक
जय शिवाजी,
जय भवानी. अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
ए ब्लॉग घे रे तू.
Shivaji Maharaj की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की माता पार्वती हर हर
जय. जय. महादेव.
Jay Shree Ram.
हे अशा प्रकारे आम्ही विसापूर गडावर पोहोचलेलो आहे आणि आमच्या त्या माकडांनी चॉकलेट आहे ना,
चॉकलेटचा अख्खा एवढं पुढं होतं कधी 30-40 चॉकलेट ते ओढून नेला. त्यांना सांगितलं होतं तरी ते बाहेर काढू नका, बॅग खोलू नका, तरी यांनी केलं आणि तो गेला चॉकलेटचा पुडा. ते प्राण्याला कळलं पाहिजे होतं ना आधी.
आता आम्ही महादेव मंदिराकडे चाललेलो आहोत. चला. हे बघा, आम्ही आता विसापूरवर पोहोचलोय आणि आता आम्ही बघतोय नेमक्या विसापूरवर काय काय आहे. आणि हे बघा, ह्या सौरभला काय काम नाही, ते कोणत्याही झाडाला कॅक्टस म्हणते. निवडुंगाचं झाड आहे ते, निवडुंगाच्या झाडाला कॅक्टस म्हणतात हे मला माहित नाही. मित्रांनो, तुम्ही सैराट पिक्चर बघितलाच असेल. आर्चीन परशाचा विषय इथं नाही, ते तुम्हाला मी ती आर्ची कोणत्या झाडावर बसली होती ते झाड तुम्हाला दाखवू इच्छितो. हेच ते झाड दिसतंय का तुम्हाला? हेच ते झाड. दिग्दर्शक Krushna Phadtare होता, पण स्वतः क्रेडिट न घेता कोणत्या आकाश मंजुळे येणार आहे त्यांना मी ते क्रेडिट दिलेलं आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये मी बसलेलो आहे, विसापूर किल्ल्याच्या इथं बसलेलो आहे. महादेवाचं मंदिर आहे पाठीमागं आहे आणि मी इथं बसलेलो आहे. तर तो अशी सवय नसल्यामुळे आणि मी शहरात राहत असल्यामुळे तर टायर्डनेस, ते चालायची इच्छा होत नाही. पण तुम्हाला सांगतो, उद्या गेलो तर आज संध्याकाळी गेलो असली भारी झोप लागणार आहे ना. ही स्वच्छ हवा ही शहरात भेटतच नाही.
घेतलं पण आयफोन.
ती कुठे 2 लिटरची बॅग आणली होती ना तुम्ही?
आहे खांबा, तो खांबा
जेवताना कुठं मग काय खाली आल्यावर जेवता? इथं काय जेवणार आहे? एक एक बांबू टाकू पोटात.
टाका भाऊ, मी वेपर बसतो इथं.
अरे जिथं नाही तिथं.
चिकन शिजलं, मटन शिजलं, ऐकू येत नाही फुलाला.
आता ते त्यांचं चिकन मटन शिजणार आहे, आपलं काय आता आपल्या 3 वाजता जेवायला खाली जायचंय. मस्त मस्त खाणार आहे.
गणपतीपासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावरती आहे. आतमध्ये गेल्यानंतर ना नदीचा प्रवाह.
तुमच्याकडे
हे अरे आता आम्ही इथं आता रानमाळा आल्यावरती तर ही जी दिसते ना पुढे तुम्हाला मस्त पोच देऊन थांबली होती, त्याचा तिचा फोटोच काढतोय आम्ही. अरे तेवढं ती हल्ली रे. आपण विसापूरच्या एका बुरुजावर आहे, बर विसापूरच्या बुरुजावर आहे.
उडी खायची
इथं मस्तपैकी व्ह्यू हा आपल्याला बघायला भेटतोय, तर तुम्ही बघू शकता. हे आता आम्ही असं अत्यंत घनदाट जंगलात आलेलो आहे.
एक मिनिट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, हिलना मत, हिलना मत, हिलना मत.
तुम्हाला दाखवतो.
ये देखो मुझे क्या मिला है, ये देखो, अरे ये देखो,
ए खाने से बहुत प्रोटीन मिलता है.
खजाना है, खजाना.
ये देखो प्रोटीन का खजाना है, खजाना है.
ए काटी दिखाओ, काटी, ये देखो काटी. हाँ इसमें कीड़ा निकला, इसमें कीड़ा निकला. अभी मैं इस कीड़े को देखो कैसे खाता हूँ. <laughs> इसमें 5 ग्राम प्रोटीन मिलता है, 5 ग्राम प्रोटीन हर रोज का.
बहुत प्रोटीन मिलेगा.
चला
हे गाईस तुम्ही इथं साप बघितला आता, त्याच्या साप बघितला तू?
हो इथं असं
फुस फुस.
ती नागिन मला इशारे करून करून बोलत होती तिकडं, पण मी गेलो नाही कारण ती मला फुसकून चावली असती, मग मी ठुसकून गेलो असतो.
हा असा विषय. चलो अब मैं भागते भागते जाता और चलते चलते आता. क्या क्या ही बताऊं मैं आपको. निसर्गाकडून भरपूर काही शिकू शकतो, फक्त आपण त्यातून फक्त शोधलं पाहिजे. निसर्ग सगळ्या गोष्टींचं उत्तर आहे. मी आता इथं आलोय तर मला एक गोष्ट दिसली, मी तुम्हाला दाखवू इच्छितो. श्रीराम जय श्रीराम.
तर ही अशी गोष्ट दिसलेली आहे. जय श्रीराम. हे गाईज, अशा प्रकारे आम्ही आता विसापूर किल्ला का फिरून आलेलो आहे.
आणि आता आम्ही परतीच्या मार्गाला लागलेलो आहोत आणि पुढच्या 10 मिनिटात, नाही 10 मिनिटात होत नाही काय, 15 ते 20 मिनिटात आता खाली जाऊन
आणि कचरा काय 15 ते 20 मिनिटात आम्ही उतरून जाऊ. आमच्या काही स्वयंसेवकांनी कचरा गोळा केलेला आहे. गड संवर्धन, गड संवर्धन हा कचरा आम्ही घेऊन जाणार आहे.
काय नाही रे, आपणच केलंय.
गड संवर्धन करण्यासाठी आलो होतो. गड एवढा भारी आहे, मनात बसला माझ्या. लिंबू पाणी पितो, थोडीशी एनर्जी येईल मस्तपैकी. आपलं दरवेळेस जसं असतं तसंच. हे गाईस, अशा प्रकारे आम्ही आमचा विसापूर सर केलेला आहे आणि आमचा परतीचा प्रवास निघालेला आहे. How the Josh, how the Josh,
Hi sir,
how the Josh.
hi sir.
सगळ्यांचा जोश उतरलेला Trek केल्यानंतर. चलो आता जाऊन खाई.
काय करतोय रे? हो बाबा, ए थांब, काय बोल, ए थांब, ए ते मंत्र बोल, मंत्र बोल. इकडे नको बाबा. ए, ते निघलं, निघलं, निघलं.
तो गाईज, आमचा शिबिराचा दुसरा दिवस आणि आमचं शेवटचं जेवण आहे. मस्तपैकी मी हे खातोय आणि कॅम्प असा भारी झालेला आहे. जेवण कसलं गोड लागतंय. चल.
गाईज, आता आम्ही जिल्हा परिषद भाजे शाळेतून निघून रेल्वे स्टेशनवर आलेलो आहे. तिथं कितीची गाडी आहे रे तेजस?
आमचा 7ची गाडी आहे, 7 वाजता गाडी आहे. आमचा आता परतीचा प्रवास चालू झालाय. खूप वाईट वाटतंय, खूप वाईट वाटायला आज की काल जे मित्र भेटले परत उद्या भेटणार, पण आपल्या आपल्या कामात व्यस्त असणार, हे असणार, ते
आपल्या आपल्या कामात जाणार.
ऑनलाईन भेटणार, ऑफलाईन भेटणार
ठीक आहे, ऑनलाईन भेटणार, व्हिडिओ कॉल करणार, हे सगळं करणार, पण असं रिअल मध्ये नाही भेटणार कधी.
रिअल कधी?
भेटतील ना.
लाईव्ह
होय, अरे सोडून बिडून नाही चाललं.
तू बोल, तू बोल बाबा, बोल. हिचं ऐका आता, बोल.
काही नाही, हे जे आमच्या सोबत होते नाही, बॉईज होते, छान होते, चांगले होते.
मी कसा होतो?
हा, ह्याच राहू द्या, ह्याच राहू द्या, ह्याच राहू द्या.
काकड्या तुझ्या काकड्या आठवतात.
आदिवासी तो काही एवढं काय नाही,
अरे अरे माझा डाएट चालू आहे, तर मग मी डाएट वाईजच करणार ना.
तो फक्त कंदमुळं खातो.
गाजर काकडी महाविद्यालयाच्या
गाजर काकडीवाले. हा,
हम जिम रैट्स जानते हैं वो गाजर और मूली का.
मुली का मुली,
मुली
सेवन.
अरे हे काहीतरी मुलीच वाटते.
मुली कशाला रे?
तर अशा प्रकारे 2 दिवसाची विसापूर गड संरक्षण व संवर्धन ही कार्यशाळा करून आम्हाला खूप आनंद झालाय.
अन्न झालंय. हे गाईज, आम्ही हे गाईज, आता आम्ही रेल्वेमध्ये बसलो आणि आम्ही निघाले. शिवाजीनगरची ट्रेन भेटलेली आहे आम्हाला.
बाहेर जायचं आपल्याला.
तर गाईज, आता आम्ही शिवाजीनगर स्टेशनवर थांबलोय.
नाही नाही, म्हणजे काय,
1, 2, 3 हडपसरला जाणार आहे
ते सर्टिफिकेटवर सगळं चुकवलं त्यांनी,
आणि हे लंडनला जाणार, बाकीचे राहिलेले.
त्यांनी लोकांनी छापताना चुकवलं सगळं.
ए लंडनला का कोण जाणार?
माझी मम्मी
कोण जाणार कोण?
माझी मम्मी मला फोन करते म्हणून मी घरी जाणार आहे.
मम्मीची आठवण आली का?
हे काय, अशा पद्धतीने आता मला विनायक सोडायला आलाय आणि आता वाजले 10:30, तर निघतो. हे काय, अशा प्रकारे आता मी घरी पोहोचलो आणि हा व्लॉग इथंच संपला. चलो मिलते हैं अगले व्लॉग में. तो गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा
आणि घंटा दाबा.
आणि घंटा वाजवा करा.
बेल आयकॉन क्लिक करा.
चलो.